रंग खेळायला आलो तो एक जणांनी मलाच रंग खाऊ घातला. तर आज कॉलेज तर्फे नियोजन होतं रंगपंचमी खेळायचं. मग काय, जीटी काढली आणि मग निघालो डायरेक्ट लोकेशन वर. आणि पोरांचा तेवढ्यात कॉल आला, पोरं म्हणे नाडा घेऊन ये. म्हणलं "ए, यार नाडा आणले, चिड्डीचं कसं होईल?" अरे तो नाडा नाही रे. हा मग हा भला मोठा नाडा घेतला. कुठं निघालो नाही तर एक जणाचं निम्म्या रोड मध्येच पेट्रोल संपून गेलं, त्याच्यासाठी पेट्रोलच्या बाटल्या घेतल्या. लोकेशन वर येऊन बघतो का यांची अजून तयारीच नाही झाली. म्हणलं मी हातभार लावल्याशिवाय काय काम आवरायचे नाही. अय अरे हा टॉमी कोणचा सुटलाय? टॉमी पाई मी तिथून पळून आलो. या दोघांचं इथपर्यंत तर ठीक होतं, याच्यानंतर बघा भाऊ रंगपंचमी खेळायची कुस्ती नाही. आणि तेवढ्यात एक डाम पडून गेला, तो पुन्हा रंग घेतला. पोरांची तेवढ्यात झाली रंगपंचमीला सुरुवात. रवी भाऊला म्हटलं भाऊ या स्कीम आता जुन्या झाल्या, काहीतरी मार्केटमध्ये नवीन घेऊन ये. मी रंगांनी भरलेला हा टेबल बघितला, बघितला तर बघितलं, एक जणांनी तोच रंग मला लावला. म्हणलं भाऊ जरा दम काढ ना भाऊ. आणि त्या गाण्यांच्या आवाजामुळे मा कुणी ऐका नाही बिन मा अवतार असा करून टाकला. आणि तेवढ्यात एक जणांनी कॅमेरावर रंग फेकला. म्हणलं थांब तो ऐका पाहतोच. हा प्रेमाने रंग लावित होता, लावित होता तर लावित होता, याने डायरेक्ट तोंडात रंग फेकला. मग मला एवढा राग आला, चार पोरं बोलून याची डायरेक्ट उचल बांगडी करून टाकली.
बेकार हालत झाली.
इकडे धराधरी नाही, वडावडी चालू होती. मी जायच्या आधीच सगळे सांडून गेले. कसं आहे मग मुलींना एवढा रंग खेळला होता की कोणत्या आमच्या वर्गातले आणि कोणत्या दुसऱ्या वर्गातले ते समजा ना. पोरवणी चला आता रेन डान्स करू. डान्स करीत होतो पण रेनच पाडा ना. जे जे 70-70 80-80 किलोचे आहे ना त्यांना तर डायरेक्ट 5-6 जण उलटे करायला. माझा मित्र मी इकडे खुर्ची बसून मोकार माझ्या घ्यायचो, यांची मोकार हसायचो. हसता हसता माझ्या शेजारच्याला कोणी तर घेऊन गेलं, मला समोर दिसतोय तो लोळताना आणि मी बिल्लाच्या सारखं त्याच्यावर हसत होतो. हसता हसता मी कुठं गायब झालो, कारण माझ्यावर आता तीच वेळ आली. जाऊ द्या, फॉलो करा.